तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. उन्हाळ्यातील कोरडे हिप्परगी धरण पावसाळ्यात ठरते महापुरास कारणीभूत. हे आहे कर्नाटकातील जमखंडी तालुक्यातील हिप्परगी धरण. कृष्णा नदीवरील हे धरण हिप्परगी ते मंगावतीपर्यंतच्या कर्नाटकातील शेतकऱ्यांसाठी जीवदायिनी ठरले आहे. सध्या हिप्परगी धरणातील पाणीसाठा अत्यंत कमी झालेला आहे. हिप्परगी जलाशयाने व्यापलेला मोठा भूप्रदेश सध्या कोरडा पडलेला दिसत आहे, तर केवळ नदीपात्रा एवढेच जलाशय हिप्परगी धरणात दिसत आहे. हिप्परगी धरणापुढील संपूर्ण कृष्णा नदीपात्र कोरडे पडलेले आहे. उन्हाळ्यात कोरडे पडलेले हेच हिप्परगीचे धरण पावसाळ्यात मात्र चिक्कोडी तालुका, कागवाड तालुका, शिरोळ तालुका, सांगली शहर आणि इतर काही गावापर्यंत बॅकवॉटरसाठी महत्त्वाचे अडसर ठरते. त्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांसह नागरिकांचे कोट्यावधीचे नुकसान होत असते. मात्र कर्नाटक महाराष्ट्र पाटबंधारे विभागाच्या समन्वयाने कोयना, हिप्परगी व आलमट्टी धरणातील पाणी विसर्गाचा समन्वय राखल्यास महापुराचा धोका टळणार आहे व पावसाळ्यात भीतीग्रस्त वाटणारे हिप्परगी, आलमट्टी धरणे ही आपलीशी वाटणार आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.